क्रीडामंत्री आदरणीय दत्तामामा भरणे यांची भेट घेऊन त्यांना महाराष्ट्रातील हिंदकेसरी, महाराष्ट्र केसरी पैलवानांचं मानधन हे लवकरात लवकर मिळावं ही आपण मागणी केली होती आणि त्याच मागणीला आत्ता यश आल्यानं महाराष्ट्र शासनानं हा GR काढून महाराष्ट्रातील महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, राष्ट्रीय पदक विजेते, राष्ट्रीय पदक विजेते पैलवानांना हे मानधन मंजूर झालेलं आहे. टोटल हे 1 कोटी 68 लाख 57 हजार 500 रुपयेची मंजुरी हे शासनातर्फे मिळालेली आहे आणि महाराष्ट्रातील सर्व जे पैलवान आहेत, खेळाडू आहेत, त्यांच्या नावाची ही लिस्ट, त्यांच्या नावावर हे निधी 12 महिन्याचा म्हणजे एक वर्षाचा निधी हा त्यांच्या अकाउंटवर आता टाकण्यात येणार आहे. तर यावेळी मानधन हे प्रत्येक महिन्याचं हे 15,000 रुपये अशाप्रमाणे 12 महिन्याचं 1,80,000 रुपये या पद्धतीनं त्यांच्या खात्यावर समाविष्ट करण्यात येणार आहे. तर आपल्या मागणीची तात्काळ दखल घेऊन त्यांचं मानधन, हिंदकेसरी पैलवानांचं आणि महाराष्ट्र केसरी पैलवानांचं मानधन वाढवल्याबद्दल क्रीडा शासनाचं व क्रीडा मंत्र्यांचं, क्रीडा अधिकारी मॅडमांचं, क्रीडा आयुक्तांचं यांचं विशेष आभार मानतो. धन्यवाद.